नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, P S commerce या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बारावी account board question paper and answer paper July twenty twenty three part ten question number six not for profit concern. Video number P S commerce space zero five one seven three. आपण आज सहाव्या टॉपिकमधील not for profit concern यामध्ये आलेला सहावा प्रश्न आपण पाहणार आहोत आणि या व्हिडिओचा पार्ट आहे टेन. विद्यार्थी मित्रांनो, पूर्ण प्रश्नपत्रिकेचा व्हिडिओ जर केला तर खूप मोठा होईल, म्हणून मी क्वेश्चन प्रमाणे प्रश्नाप्रमाणे प्रश्नानुसार एक एक व्हिडिओ तयार करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओचा नंबर आणि क्वेश्चन नंबर यावरती स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे, त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट मारून ठेवा किंवा वहीमध्ये लिहून ठेवा की तुम्हाला कोणत्या प्रश्नाचं सोल्युशन हवं आहे, तर त्याच नंबरचा हा जो व्हिडिओ नंबर आहे तो तुम्ही प्ले करा, यूट्यूबवर जाऊन सर्च करा आणि प्ले करा, तुम्हाला लगेच त्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, P S commerce या चॅनलमध्ये खालील विषयांचे खालीलप्रमाणे व्हिडिओ तयार आहे. त्या व्हिडिओच्या Link आपल्याला हव्या असतील किंवा स्वाध्यायाच्या पी डी एफ फाईल हव्या असतील तर खालील WhatsApp number eight three two nine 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 five two seven four आठशे बत्तीस नऊशे नव्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर या नंबरवर मेसेज पाठवावा. कॉल करू नये, please don't call. Subject list आहे eleventh in number of videos, twelfth subjects, त्याचे किती व्हिडिओ तयार आहेत त्याची लिस्ट, इकडे अदर सब्जेक्ट्स आणि त्याचे किती व्हिडिओ तयार आहेत त्याचे, आणि टोटल चॅनलवरती व्हिडिओ आहेत चारशे पंचावन्न. कोणाला Link हवी असेल तर नक्कीच मेसेज करा. ज्यांनी माझा चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेला नाही, PS Commerce या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी लाईक बटनावर क्लिक करा. त्यानंतर रेड कलरमधील सबस्क्राईब शब्दावर क्लिक करा. त्याच्यासमोरील बेलच्या चित्रावर क्लिक करून ऑल या पर्यायावरती क्लिक करा. त्यामुळे आपल्याला माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्या मोबाईलवर येण्यास सुरुवात होईल. चला तर मग आपल्या मुख्य व्हिडिओकडे. बघा, क्वेश्चन पेपरमध्ये प्रश्न आलेला आहे question number six not for profit concern या टॉपिकवरती आपण पाहूया आता. Doctor Dhanashree started business of medical practitioner on first April two thousand nineteen. Full stop. She gives you the receipt and payment account for the year ended thirty-first March twenty twenty and the adjustments. Prepare income and expenditure account for the year ended thirty-first March twenty twenty and balance it as on that date. Receipt and payment account for the year ended thirty-first March twenty twenty. Receipt amount, payment amount. Receipt side पाहूया आपण आता. Cash introduce fifty thousand, visit fees twenty thousand, to receipt and dispensary sixty thousand, to sundry receipt ten thousand, total आहे one lakh forty thousand. Payment side पाहता By furniture sixteen thousand, by equipment twenty thousand, by drugs fourteen thousand, by salary thirty six thousand, by conveyance eight thousand, by stationery eleven thousand, by journal one thousand, by drawing thirty thousand, by balance carried down cash balance आहे दिलेला फोर थाउजंड. टोटल आहे वन लॅक फोर्टी थाउजंड, एक लाख चाळीस हजार. Additional information. First, visit fees rupees four thousand and receipt from dispensary rupees one thousand is outstanding. Next adjustment number two, stock of drugs rupees two thousand. Three, depreciate furniture at the rate ten percent per annum and equipment rupees one thousand. Four, forty percent conveyance was for domestic purpose. Number five, cash introduced rupees fifty thousand should be considered as capital fund. असा प्रश्न आपल्या प्रश्नपत्रिकेत आलेला आहे. आता आपण सोल्युशन पाहूया. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत बारावी board account question paper July twenty three दोन हजार तेवीसची प्रश्नपत्रिकेची उत्तरपत्रिका आपण पाहत आहोत आणि क्वेश्चन प्रमाणे आपण हा व्हिडिओ तयार करत आहोत. तर यामध्ये आपण आन्सर तर पाहणारच आहोत, परंतु स्कीम ऑफ मार्किंग, मार्क कसे दिले जातात हे सुद्धा आपण पाहणार आहोत. Part ten question number six, not for profit concern, twelve marks. Video number P S commerce space zero five one seven three. Question number six, not for profit concern, twelve marks. Heading द्यायचं आहे आपल्याला आता. बघा, in the books of Doctor Dhanashree, second line, income and expenditure account for the year ended thirty first March twenty twenty, debit credit. आपल्याला आता कॉलम हेडिंग सर्वांना माहिती आहे, expenditure amount rupees, income amount rupees. Okay, आणि लेफ्ट साईडला आणि एक राईट साईडला एक कॉलम दिसतोय तुम्हाला मार्क्स, की कशा प्रकारे मार्क दिले जातात ते सुद्धा मी या व्हिडिओच्या आन्सर मध्ये सुद्धा मार्क दाखवत आहे. बघा आता एक्सपेंडिचर साईड आपण पाहूया. To drugs fourteen thousand less closing stock of drugs minus two thousand, आउटरला आलेले आहे ट्वेल्व थाउजंड, याला आहे half mark. To salary account thirty six thousand, half mark. To conveyance eight thousand less forty percent domestic minus three thousand two hundred, आउटरला आले four thousand eight hundred, half mark. To stationery eleven thousand, half mark. To journals one thousand, half mark. To depreciation on furniture one thousand six hundred, half mark. Equipment one thousand, half mark. To surplus twenty seven thousand six hundred, excess of income over expenditure one mark. आता आपण पाहूया income side. By visit fees account twenty thousand, add outstanding plus four thousand, आउटरला twenty four thousand, half mark. By receipt from dispensary sixty thousand, add outstanding plus one thousand, आउटरला आलेले आहेत sixty one thousand, half mark. By sundry receipt ten thousand, half mark. मग आपलं आता इन्कम अँड एक्सपेंडिचर अकाउंटची टोटल आली आहे खाली आपल्याला नाईन्टी फाईव्ह थाउजंड, पंच्याण्णव हजार.
आणि इकडे डेबिटला मार्क आलेले आहेत four point five, four and half mark आणि इकडे क्रेडिटला आलेले मार्क वन अँड हाफ, म्हणजे टोटल मार्क किती झाले? Six mark. त्यानंतर आहे next balance sheet as on thirty first March twenty twenty. Liabilities amount rupees, inner column outer column, asset amount rupees, inner column outer column आणि लेफ्ट अँड राईट साईडला दिसत आहे मार्क की कोणत्या पॉइंटला किती मार्क आहे ते तुम्हाला मी दाखवले आहे. बघा, आता आपण लॅबिलिटी साईड पाहूया. Capital fifty thousand at plus twenty seven thousand six hundred, total आली आहे खाली seventy seven thousand six hundred, less drawing minus thirty thousand, वजाबाकी करून उत्तर आलेलं आहे forty seven thousand six hundred, less forty percent drawing minus three thousand two hundred, आउटरला आले forty four thousand four hundred आणि लॅबिलिटी साईडला तेच आयटम आहे, त्याला मार्क आहे दोन, म्हणजे आता दोन मार्क फोर्टी फोर थाउजंड four हंड्रेडला जरी असले तरी वरती ज्या प्रोसेस केलेल्या आहेत याला सुद्धा मार्क आहे. जिथे ऍड केलेले आहे सरप्लस त्याला अर्धा मार्क देता येईल, लेस ड्रॉइंग आहे त्याला पण अर्धा मार्क देता येईल, लेस फोर्टी पर्सेंट ड्रॉइंग आहे परत त्यालाही अर्धा मार्क देता येईल आणि आउटर कॉलमची टोटल फिगर आली की त्याला किती मार्क देता येईल? दोन मार्क टोटल मिळून. ओके, आता आपण पाहूया asset side. Furniture sixteen thousand less ten percent depreciation minus one thousand six hundred, आउटरला आले fourteen thousand four hundred, one mark. Equipment twenty thousand less depreciation minus one thousand, आउटरला nineteen thousand, mark आहे one mark. Stock of drugs two thousand, half mark. Outstanding visit fee outstanding visit fees four thousand, half mark. Outstanding dispensary one thousand, half mark. Cash in hand four thousand, half mark. Total आली आपल्या बॅलन्स शीटची forty four thousand four hundred, चव्वेचाळीस हजार चारशे. इकडे आहेत लॅबिलिटीला टू दोन मार्क, टू मार्क्स आणि असेटला आहेत फोर मार्क, टोटल झाले सिक्स मार्क. तर आता पहा खालच्या वेळेला scheme of marking as shown in the answer, वरती पण तुम्हाला दाखवली आहे आन्सरमध्ये, खाली पण दाखवली आहे. Income and expenditure account six mark, balance sheet six marks, total आहेत ट्वेल्व मार्क. म्हणजे प्रत्येक पॉईंटला कसे आणि किती मार्क दिलेत हे सुद्धा तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवले आहेत. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, आपल्या फ्रेंड्सला शेअर करा. प्रत्येकाने चॅनल सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुम्हाला पुढील कोणता व्हिडिओ हवा आहे हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. प्रत्येकाला व्हिडिओ आवडला, कसा आवडला, का आवडला किंवा तुम्हाला अजून काय हवं आहे हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बारावी अकाउंट बारावी account board question paper and answer paper July twenty twenty three आपण पाहत आहोत. Part ten question number six, not for profit concern, twelve mark. Video number होता आपला किंवा व्हिडिओ नंबर आहे या व्हिडिओचा P S commerce space zero five one seven three. पुढील व्हिडिओ मित्रांनो आपण पाहणार आहोत. आता लास्ट क्वेश्चन, लास्ट पार्ट आहे आपला part number eleven, question number seven, partnership final account, twelve marks. Video number आहे त्याचा P S commerce space zero five one seven four.
हा व्हिडिओ आपण यानंतरच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
Thanks for watching my video. विद्यार्थी मित्रांनो, माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओची Link आपल्या मित्रांना व्हिडिओ पाहण्यासाठी शेअर करा, पाठवा, त्यामुळे त्यांनासुद्धा माझे सर्व व्हिडिओ पाहता येतील. माझे असेच नवनवीन व्हिडिओ जर पाहायचे असतील तर ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलेला नाही त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, ऑल वर क्लिक करा. पुन्हा भेटूया आपण एका विशेष अशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thank you.